मुंबई महापालिकेतील अधिकाऱ्याला पंचाहत्तर लाखांची लाच घेतल्याप्रकरणी लाचलुचपत विभागाकडून अटक. एक महत्त्वाची बातमी आपल्या समोर येते आहे. बातमी आहे मुंबईमधून. मुंबई महानगरपालिकेच्या के ईस्ट वॉर्डमधील पदनिर्देशित अधिकाऱ्याला पंचाहत्तर लाखांची लाच स्वीकारल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलिसांनी अटक केली आहे. मंदार तारी असं लाच घेणाऱ्या अधिकाऱ्याचं नाव असून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. दरम्यान महापालिकेतील अधिकारी लाच घेताना सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. अधिकची माहिती अशी की अंधेरीतील एका प्लॉटचं बांधकाम न तोडण्यासाठी अधिकाऱ्याकडे तक्रारदाराकडे अधिकाऱ्याने दोन कोटींची मागणी केली. मात्र लाच देण्याची इच्छा नसल्याने तक्रारदाराने सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. त्यानंतर तारी यांनी एका खाजगी व्यक्तीस लाचेचा पहिला हप्ता म्हणून पंचाहत्तर लाख स्वीकारण्यास सांगून तेथून पळ काढल्याची माहिती पोलिसांनी दिली. याच लाचेचा गैरलाभ मिळवण्यासाठी तारी यांनी प्रयत्न केल्यानंतर लाचलुचपत विभागाच्या पोलिसांनी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. खाजगी व्यक्तीकडून तारी यांनी पंचाहत्तर लाखाची रक्कम स्वीकारली होती. त्यावेळी दोन खाजगी व्यक्तींना पोलिसांनी अटक केली होती. तेव्हापासून तारी हे फरार होते. दरम्यान अटकपूर्व जामिनासाठी तारी यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. न्यायालयाने तारी यांचा अटकपूर्व जामीन फेटाळल्यानंतर तारी हे आज पोलिसांसमक्ष हजर झालेत. या प्रकरणात तारी यांना लाचलुचपत प्रकरणात अटक करण्यात आली असून अधिक तपास पोलीस करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai, Andheri.